जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे बरड येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या बरड मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आला होता. तर मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचमधून आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरने व शौर्य विशाल शेठ माने मायणी यांच्या आदत किंग गोल्याबाईने सुंदररित्या गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचमधून गटपास केलेला आहे. तर मित्रांनो, आज बकासूर आणि आदत किंग गोल्याबाई याच्या गाडीला गटाला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, नक्कीच सेमीमध्ये देखील बकासूर आणि गोल्या याची गाडी खूप जबरदस्तरित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या बरड मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण तुम्ही टेनिस क्रिक महाराष्ट्र या चॅनलवरती पाहू शकता. तर मित्रांनो, सुंदररित्या बकासूर आणि गोल्या गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.